आज परभणी जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये जो महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये जे काय रणशिंग या शासनानं फुंकलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये या परभणी जिल्ह्यामध्ये आरक्षण बचाव यात्रा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत आलेली आहे. आम्ही पाथरी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये सभा घेऊन, मानवत येथील सभा घेऊन आता परभणीकडे रवाना होत आहोत. या चॅनलच्या माध्यमातून समग्र जनतेला आवाहन करायचं आहे, अभी नहीं तो कभी नहीं, ओबीसी आता जागा झाला पाहिजे, कारण ओबीसीच्या आरक्षणावर शंभर टक्के हे घाव घालणार आहे. त्यामुळे ओबीसीने जागृत होऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये सामील झालं पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. यासाठी बाळासाहेब आंबेडकरांची यात्रा आज परभणीहून जात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय आमच्यासोबत आहे, भर पावसामध्ये आमच्यासोबत या ठिकाणची जनता आहे आणि आपण सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की येत्या काळामध्ये, येत्या विधानसभेमध्ये ओबीसीचे शंभर आमदार निवडून गेलेच पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. थांबतो. जय भीम.